नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025, पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक, प्रश्नपत्रिका संच क्रमांक 6 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, शिवाजी कोण होता या पुस्तकाचे लेखक कोण? शिवाजी कोण होता या पुस्तकाचे लेखक कोण आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे गोविंद पानसरे हे आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, जर कुणाला शेअर बाजारामध्ये उलाढाल करायची असल्यास त्या व्यक्तीचे डॅश खाते असायलाच हवे. जर कुणाला शेअर बाजारामध्ये उलाढाल करायची असल्यास त्या व्यक्तीचे डॅश खाते असायलाच हवे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे डीमॅट खाते असायलाच हवे. काय मित्रांनो, डीमॅट खाते हे तुम्हाला असायलाच हवे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, भगवान श्रीराम यांच्या आईचे नाव काय होते? भगवान श्रीराम यांच्या आईचे नाव काय होते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कौशल्या हे नाव होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, महाराष्ट्राच्या राज्यपालपदी कोणाची निवड झालेली आहे? महाराष्ट्राच्या राज्यपालपदी कोणाची निवड झालेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे CP Radhakrishnan यांची महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालपदी निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सुकुमार सेन हे भारताचे पहिले निवडणूक आयुक्त होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, स्वामी ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? स्वामी ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे रणजित देसाई यांनी स्वामी ही कादंबरी लिहिलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे राहुल नार्वेकर यांची महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला भारतीय राज्य कोणते आहे? सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला राज्य भारतातील कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गुजरात. काय मित्रांनो, गुजरात राज्याला सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेले राज्य आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, डॅडॅशी भारताची प्रथम क्रमांकाची टेबल टेनिसपटू ठरलेली आहे. डॅडॅशी भारताची प्रथम क्रमांकाची टेबल टेनिसपटू ठरलेली आहे.
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे श्रीजा अंकुला. काय म्हणतो? श्रीजा अंकुला ही भारताची पहिली महिला म्हणजे टेनिसपटू ठरलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे शमी सिल्वा. काय म्हणतो? शमी सिल्वा यांची आशिया क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, मलबार नौदल सराव 2024 भारताने कोठे आयोजित केलेला आहे? मलबार नौदल सराव 2024 भारताने कोठे आयोजित केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विशाखापट्टणम या ठिकाणी मलबार नौदल सराव हा 2024 म्हणजे विशाखापट्टणम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, बिहार राज्यामध्ये कोणत्या नदीवर देशातील सर्वात लांब पूल बांधण्यात येत आहे? बिहार राज्यातील कोणत्या नदीवर देशातील सर्वात लांब पूल बांधण्यात येत आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कोशी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, पाकिस्तानमधील लाहोर हे शहर डॅश नदीच्या काठावरती वसलेले आहे. पाकिस्तानमधील लाहोर हे शहर डॅश नदीच्या काठावरती वसलेले आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे रावी. रावी नदीच्या काठी लाहोर हे शहर वसलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, जातक कथा कशाच्या जीवनावर आधारित आहे? जातक कथा कोणाच्या जीवनावर आधारित आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनावर म्हणजे जातक कथा ही आधारित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्र सुरू केलेले आहे? लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्र हे सुरू केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे केसरी व मराठा हे लोकमान्य टिळकांनी वृत्तपत्र सुरू केलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, राष्ट्रीय पंचायत दिन कधी साजरा करण्यात येतो? राष्ट्रीय पंचायत दिन राज दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 24 एप्रिल या दिवशी राष्ट्रीय पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री कोण होते? महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री कोण होते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मासा कन्नमवार हे महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, चांदीची संज्ञा डॅश आहे. चांदीची संज्ञा डॅश आहे.
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे AG ही चांदीची संज्ञा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, कृष्णाकाठी आत्मचरित्र कोणी लिहिलेले आहे? कृष्णाकाठी आत्मचरित्र कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे यशवंतराव चव्हाण यांनी कृष्णाकाठी आत्मचरित्र लिहिलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, PV Sindhu हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? PV Sindhu ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बॅडमिंटन खेळण्याशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, गुसाडी काय मित्रांनो, गुसाडी कोणत्या राज्याचे लोकप्रिय लोकनृत्य आहे? गुसाडी हे कोणत्या राज्याचे लोकप्रिय लोकनृत्य आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे तेलंगणा राज्याचे गुसाडी हे लोकनृत्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, शुद्ध पाण्याचा pH जवळपास डॅश असतो. शुद्ध पाण्याचा pH जवळपास डॅश असतो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 7. 7 हा मित्रांनो शुद्ध पाण्याचा pH आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, सर्व शिक्षा अभियानाचे घोषवाक्य पुढीलपैकी कोणते आहे? सर्व शिक्षा अभियानाचे पुढीलपैकी घोषवाक्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सारे शिकूया पुढे जाऊया हे आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, भूकवच होण्यासाठी कारणीभूत असलेला पृथ्वीचा स्तर म्हणजे कोणता आहे? भूकंप होण्यासाठी कारणीभूत असलेला पृथ्वीचा स्तर कोणता आहे, म्हणजे नेमका कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पृथ्वीचे कवच. काय मित्रांनो, पृथ्वीचे कवच हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, डॅश हे पेशवे पेशवे राज्य वंशाचे संस्थापक होते. डॅश हे पेशवे हे पेशवे राजवंशाचे संस्थापक होते. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बाळाजी विश्वनाथ हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, महाराष्ट्रात पंचायत राज यामध्ये स्त्रियांसाठी किती टक्के जागा राखीव आहेत? महाराष्ट्रामध्ये पंचायत राज यामध्ये स्त्रियांसाठी किती टक्के जागा हे राखीव आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 50% हे जागा स्त्रियांसाठी राखीव आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, रोजगार हमी योजनेचा जिल्हास्तरीयवरील प्रमुख कोण असतो? रोजगार हमी योजनेचा जिल्हास्तरीयवरील प्रमुख कोण असतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे जिल्हाधिकारी हा असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, डॅश या दिवशी महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलेले आहे. डॅश या दिवशी महाराष्ट्र राज्य हे अस्तित्वात आलेले आहे.
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1 मे 1960 रोजी हे महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, डॅडॅश यांनी गुरुकुल ही शिक्षण संस्था स्थापन केलेली आहे. डॅडॅश यांनी गुरुकुल ही शिक्षण संस्था स्थापन केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे स्वामी श्रद्धानंद यांनी गुरुकुल ही संस्था स्थापन केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, जागतिक रेबीज दिन दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? जागतिक रेबीज दिन दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 28 सप्टेंबर या दिवशी जागतिक रेबीज दिन साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केलेला आहे? भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे संत एकनाथ यांनी भारूड हा रचना प्रकार हा रूढ केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, 2024चा लोकमान्य टिळक पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? 2024चा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे डॉक्टर सुधा मूर्ती यांना 2024चा लोकमान्य टिळक हा पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, माणदेशी माणसे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? माणदेशी माणसे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे व्यंकटेश माडगुळकर. या पुस्तकाचे म्हणजे माणदेशी माणसे या पुस्तकाचे लेखक म्हणजे व्यंकटेश माडगुळकर हे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, डॅडॅशला मध्यरात्रीचा सूर्याची भूमी असे म्हणतात. डॅडॅशला मध्यरात्रीच्या सूर्याची भूमी असे म्हटले जाते. म्हणजे कोणत्या देशाला मध्यरात्रीच्या सूर्याची भूमी असे म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे नॉर्वे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, बातम्यामध्ये दिसणारे ऑपरेशन मुस्कान कोणत्या राज्यामध्ये राबविले आले आहे? बातम्यामध्ये दिसणारे ऑपरेशन मुस्कान कोणत्या राज्यात राबविण्यात आले आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे महाराष्ट्र. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, सध्या भारतातील सर्वात वेगवान रेल्वे एक्सप्रेस कोणती आहे? सध्या भारतातील सर्वात वेगवान रेल्वे एक्सप्रेस कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे वंदे भारत एक्सप्रेस. ही काय मित्रांनो सध्या भारतातील सर्वात वेगवान एक्सप्रेस ठरलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, 2023ची मिस इंडिया नंदिनी गुप्ता ही कोणत्या राज्याची आहे? 2023ची मिस इंडिया नंदिनी गुप्ता ही कोणत्या राज्याची आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे राजस्थान या राज्याची आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, देशातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? देशातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे हरियाणा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, मालगुडी डेज ह्या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? मालगुडी डेज ह्या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे R K. Narayan. R K. Narayan Malgudi Days या सुप्रसिद्ध म्हणजे पुस्तकाचे लेखक आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, महात्मा गांधी तंटामुक्ती गाव मोहीम कधी सुरू करण्यात आलेली आहे? महात्मा गांधी तंटामुक्ती गाव मोहीम कधी सुरू करण्यात आलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 15 ऑगस्ट 2007 रोजी ही महात्मा गांधी तंटामुक्ती मोहीम ही सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.